नमस्ते मैत्रिणींनो, मी सुशीला. तर आपल्या न्यू ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो बघा, मग इथे मी रात्री दोन ब्लाऊज कट करून ठेवलेले आहेत. तर ॲक्च्युली अजून एक ब्लाऊज कट करायचा होता, परंतु तो राहिलेला आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, हा हिरव्या कलरचा ब्लाऊज. अजून त्यांचे 3-4 ब्लाऊज बाकी आहेत एकाच कस्टमरचे, परंतु इतके होणं शक्य नाही, कारण भरपूर सारे कस्टमरचे लग्नांचे ब्लाऊज टिचिंगला चालू आहेत. आणि हा एक ब्लाऊज कट केलेला आहे, ते आता आपल्याला टिचिंगला घ्यायचे आहेत. ह्या ठिकाणी सिंपल आहेत, प्रिन्सेस कटमध्ये आहेत आणि आपल्याला ह्या ठिकाणी हे ब्लाऊज स्टिच करायचे आहेत. ओके, तर मी आता सकाळी सकाळी तरी साधारणतः 7:30 वाजलेले आहेत. ॲक्च्युली थोडंसं उशीर झालं आहे उठायला. तर ह्या ठिकाणी आता आपण हे ब्लाऊज स्टिच करून घेणार आहोत. तर प्रिन्सेस कट ब्लाऊज कसं स्टिच करायचं आहे हे ऑलरेडी आपल्या शिलाई कोर्स या चॅनलवरती बरेच व्हिडिओ अपलोड आहेत, त्याच्यावरती डिटेलमध्ये तुम्हाला बघायचे असतील तर ते तुम्ही बघू शकता. ओके, आता लेटेस्ट व्हिडिओ नाही त्याच्यामध्ये जास्त अपलोड केलेले आहेत, परंतु आता शिलाई कोर्स या चॅनलवरती सुद्धा रेग्युलरली व्हिडिओ अपलोड करण्याचा प्रयत्न करणार आहे. तर या ठिकाणी आता आपण प्रिन्सेस कट ब्लाऊज हे बघा ह्या पद्धतीने आपण हे स्टिच करणार आहोत. तर असे आपण दोन ब्लाऊज हे कट केलेले आहेत.
या ठिकाणी सर्वात पहिल्यांदा सर्व पार्ट जोडून घ्यायचे. जर तुम्हाला फास्ट ब्लाऊज शिवायचं असेल ना तर त्याच्यासाठी इथे मी सोपी आयडिया सांगते की सर्व जे आपण ब्लाऊज कट केलेले आहे सर्व पार्ट त्याच्या आधी जोडून घ्यायचे आणि त्याच्यानंतर एकदाच आपल्याला त्याचा जो ब्लाऊज मेन फॅब्रिक असतो तो आपण एक्स्ट्रा कट केलेला असतो ना, तर तो नंतर आपल्याला एकदाच कट करायचे सर्व पार्टचे, म्हणजे जेणेकरून पटकन ब्लाऊज होतो. नाहीतर एक एक पार्ट जोडत गेलं आणि एक एक पार्ट आपण ह्या ठिकाणी काय केलं कट करत गेलं ना, त्याच्यामध्ये वेळ जास्त जातो कैची पकडण्यामध्ये, धरण्यामध्ये, अशा पद्धतीने. तर ह्या ठिकाणी आपण पटापट हे सर्व पार्ट ह्या ठिकाणी जोडून घेणार आहोत. या पद्धतीने आपण गळा कट करून घेतलेला आहे पाठीमागचा आणि हा पण आपण भाग काय करणार आहोत इथे जोडून घेणार आहोत.
आता मागचा जो नेक आहे तो आपण कट केलेला असतो ना, त्याच्यामुळे आपल्याला काय करायचं, या ठिकाणी पिनअप लावून घ्यायचे आहेत. हे बघा ह्या पद्धतीने. हे बघा या पद्धतीने आपण जोडून घेतलेले आहे. कुठेही चुन्नट वगैरे नको पडायला याची फक्त काळजी घ्यायची. त्याच्यासाठी हे पिनअप लावायचे आहेत. माझी प्रॅक्टिस असली तरी पण मी या ठिकाणी काय करते, या ठिकाणी पिनअप लावून घेते. ओके, ह्या पद्धतीने आपल्याला आता काय करायचे, सर्व भाग आपण या ठिकाणी जोडून घेतलेले आहेत ना, मग त्याच्यानंतर एकदाच कटिंगला सुरुवात करायची आणि नंतर आपण फायनली याला टिचिंगला सुरुवात करणार आहोत. सर्व पार्ट आपण एका कटी सगळे जोडणार आहोत. म्हणजे याच्याने काय होणार आहे, आपला मेन फायदा म्हणजे ब्लाऊज हा लवकर टिच होतो. या ठिकाणी सर्व पार्ट आपण कट करून घेतलेले आहेत. हे बघा बॅक साईडचा स्लीव्ह अशा पद्धतीने सर्व कट करून घेतले आहेत. आता आपल्याला ह्या ठिकाणी जोडायला सुरुवात करायचं आहे. तर अशा पद्धतीने इथून स्टार्ट करायचं आहे आपल्याला. आता या ठिकाणी संपूर्ण ब्लाऊज हे टिच करून घेणार आहे. ओके, या पद्धतीने तर आपलं ह्या ठिकाणी प्रिन्सेस पार्ट हा तयार झालेला आहे. तर सेम त्याच पद्धतीने ह्या बाजूचं पण आपण जोडून घेणार आहोत. त्याच्यानंतर हुकाईची पट्टी, हात शिलाईची पट्टी जोडणार आहोत. बॅक साईडला हात शिलाईची पट्टी जोडणार आहोत, टक शिवणार आहोत आणि त्याच्यानंतर शोल्डर जोडून स्लीव्ह जोडून घ्यायचे आहेत आणि फायनल फिटिंग करायचे. त्याच्यानंतर याला आपल्याला ह्या ब्लाऊजला आणि दुसऱ्या ब्लाऊजला दोरी पायपिंग करायची. तर अशा पद्धतीने हे आपलं रुटीन आहे.
म्हणजे दिवसाची सुरुवात डायरेक्ट मी इथे उठल्यानंतर पाणी घेतलं आणि डायरेक्ट ब्लाऊज शिवायलाच बसली, कारण मी ऑलरेडी मला उशीर झालेला आहे. आतापर्यंत माझा एक ब्लाऊज शिवून व्हायला पाहिजे, परंतु उशीर झाला, मला जागच आली नाही, कारण मुलांना पण सुट्ट्या लागलेल्या आहेत, त्याच्यामुळे मुलांमुळे मी सुद्धा उशिरा काही वेळेस माझ्याकडनं उठलं जातं. आता या ठिकाणी अशा पद्धतीने आपण हे जोडून घेतलेलं आहे. अगदी ॲक्युरेट आपलं कुठेही कोणताही भाग हा कमी जास्त आलेला नाही. मागे पुढे भाग असेल तो कट करून घ्यायचा आहे. जे आपण गळ्याचा भाग या ठिकाणी कट केलेला आहे तोच आपल्याला या ठिकाणी ठेवून आणि हुकायची पट्टी जोडायची आहे. सर्वात पहिल्यांदा हुकायची पट्टी आपण या ठिकाणी जोडून घेणार आहोत. आता या ठिकाणी ब्लाऊज शिवून झाल्यानंतर मी फ्रेश झाली, कारण मी फक्त सकाळी थोडंसं पाणी पिलं आणि थोडंसं फ्रेश झाली होती, तोंडावरनं पाणी मारलं होतं, तसंच मी ब्लाऊज स्टिचिंगला बसली होती. आता मी फ्रेश झाली, आंघोळ वगैरे झाली माझी आणि स्वयंपाकाची तयारी चालू आहे. तर ॲक्च्युली मी एक ब्लाऊज शिवला, त्याच्यानंतर फ्रेश झाली, पुन्हा आता स्वयंपाक करते, कारण दुसरा ब्लाऊज पण आपल्याला टीच करायचा आहे, तर तो पण मी लगेच टीच करून घेणार आहे. स्वयंपाक झाल्यानंतर ते टीच करणार आहे. पुन्हा घरातलं म्हणजे ते ब्लाऊज मला सकाळी थोड्या वेळाने द्यायचे आहेत, त्याच्यामुळे म्हणजे क्लासच्या आधी हे सर्व माझं काम आटोपलं पाहिजे ते ब्लाऊजांचं. ॲक्च्युली त्यांना 3 ब्लाऊज पाहिजे, परंतु 2च देणार आहे मी त्यांना. तर या पद्धतीने या ठिकाणी पटापट मी चपात्या करून घेते. काही भाजीची पण तयारी चालू आहे. ॲक्च्युली मी मसाला करून ठेवलेला आहे. जे शिमला मिरची आहे ना त्या बनवायची, परत टोमॅटोची चटणी बनवायची आहे. तर मसाला मी शिमला मिरचीचा बनवून ठेवलेला आहे. त्याच्यानंतर आता चपात्या बनवून घेते मी. आता चपाती बनवून मी चपाती बनवते आणि मुलांना मी छोटे छोटे भांडे धुवायला लावले. बघा माझी मुलगी पण बसली आहे, भांडे घासते ती.
जे चहाची भांडे, ग्लास, छोटे छोटे ताटं, त्याच्यानंतर डिश वगैरे. बघा, दादूने बघ माझे भांडे कसे उलटे सुलटे ठेवलेले आहेत, ते मी नंतर व्यवस्थित करून घेईन. मोठे मोठे भांडे ते मी घासणार आहे आणि छोटे छोटे भांडे त्यांना घासायला लावले. तर बॅक साईडला अशी जवळजवळ माझी भरपूर जागा आहे, किचनची इतकी मोठी जागा आहे. आणि इथे धुनी भांडी वगैरे, कपडे वगैरे सुकवायचं असं कांदे वगैरे बॅक साईडला मी ठेवत असते. तर मुलांचं काम तिकडे चालू आहे, इकडे माझ्या चपात्या चालू आहेत. त्याच्यानंतर चपात्या झालेल्या आहेत, आता चटणी बनवायची. त्याच्यानंतर कांदे दोन घेतलेले आहेत, कांदे दोन टाकणार आहे आणि त्याच्यामध्ये छोटे छोटे टमॅटो कट करून आणि मग अशी सुकी अशी चटणी बनवणार आहे. गरम गरम चटणी छान लागते टमाटोची, थंड झाल्यावर छान नाही लागत, म्हणून ते पटकन बनवणार आहे. थोडासा राईस पण बनवणार आहे, म्हणजे भात, साधा भात बनवणार आहे, कारण आम्हाला भात जास्त आवडतो, म्हणजे मला तरी आवडतो. तर मी आणि माझा मुलगा आम्हाला जास्त भात आवडतो. तर सकाळ संध्याकाळ आमचा थोडा तरी भात असतोच. या ठिकाणी आता भात बनवणार आहे. ॲक्च्युली हे जे मी भाजी वगैरे कापते ना त्याचं तुटलं आहे. मी गावाला आता गेली होती ना त्यावेळेस मुलांनी तोडलं आहे ते, कारण मी जवळजवळ 5-6 दिवस गावाकडेच होते त्यावेळेस त्यांनी तोडलं आहे. तर आता या ठिकाणी शिमला मिरची पण काढले, ते सर्व टोटल धुवून घेते मी या ठिकाणी व्यवस्थित. हांड्यामध्ये मी पाणी हे स्वयंपाकासाठी भरून ठेवते, 2 हांडे. आणि जे पाणी प्यायचं आहे ते ॲक्च्युली मी अजून माठ आणला नाही, गेल्या वर्षीचा माठ हा खराब झाला होता तर तो मी फेकून दिला, कारण पाणी गार व्हायचं नाही त्याच्यामध्ये. तर अर्जंट काम असलं की कामाची खूप धावपळ होते. या ठिकाणी छोटे छोटे खाप मी तयार करून घेतले, भाजी टाकून दिलेली. त्याच्यानंतर मोठे मोठे जे भांडे होते ना ते मी या ठिकाणी घेतले नाही. तर या ठिकाणी ना माझी कपड्याची पण दगड आहे, जे कपडे धुण्यासाठी पण दगड ठेवलेली, तर ही व्यवस्थित या ठिकाणी बसता येत नाही, परंतु तरी तसंच ॲडजस्ट करून बसते मी या ठिकाणी. आता मोठे मोठे जे भांडे आहेत ना ते मुलीला काही व्यवस्थित घासता येत नाहीत, म्हणून मी ते घासून घेते या ठिकाणी. छोटे छोटे भांडे वगैरे ते घासून देते, जितकं काम झालं तेवढं सोपं पडतं. त्याच्यानंतर इथे ओला कचरा सुका कचरा वेगवेगळा ठेवते मी. त्याच्यानंतर या ठिकाणी थोडक्यात बॅक साईडला खूप खराब धूळ येते, त्याच्यामुळे धुवून देते. एकदा साफसफाई करून दिली की मग नंतर मला टेन्शन राहत नाही. कपडे मी मशीनला टाकणार आहे.
तर या पद्धतीने आता इथे साफसफाई झाल्यानंतर पुन्हा जो ब्लाऊज आहे तो थोडासा बाकी आहे. तर जो दुसरा ऑरेंज कलरचा ब्लाऊज तुम्हाला दाखवला होता कट केलेला, तो थोडासा बाकी आहे, तर तो करायचा अजून शिल्लक आहे. तर तो झाल्यानंतर तुम्हाला मी एंडिंगला दाखवते. सेम ब्लाऊज आहे, सेम नेक पण घेतलेले आहेत, मटका गळे.
तर या ठिकाणी बघू शकता अशा पद्धतीने ब्लाऊज हे आपले दोन टीच करून झालेले, सकाळी टीच केले. ओके, हा टीच करताना मी तुम्हाला दाखवला नाही, परंतु हा पण त्याच्यासोबतच टीच करून घेतलेला आहे. तर असे आपण दोन ब्लाऊज सकाळी टीच केले. त्याच्यानंतर काही स्वयंपाक माझा बाकी होता सकाळी, तर तो मी करून घेतलेला आहे. ब्लॉगमध्ये म्हणजे तुम्ही कंटिन्यू बघितलंच असेल. आता पुढे नंतर मी थोडंसं घरातलं आवरून घेतलं. त्याच्यानंतर आता हे ब्लाऊज रेडी झालेले आहेत आणि याला हुक लावून घेणार आहे. ओके, तर हे साईडला मी ठेवते. त्याच्यानंतर आज जे क्लास आहे माझा ऑनलाईन क्लासेसमध्ये, तर त्याच्यामध्ये हा 3 प्रिन्सेस बोटनेक ब्लाऊज आपण ह्या ठिकाणी ब्लाऊज कट केलेला आहे, तो आपल्याला टीचिंग करायचा आज. त्याच्यासाठी थोडक्यात या ठिकाणी तयारी चालू आहे, ती म्हणजे पोटली बनवायची या ठिकाणी. तर आता पोटली कशी बनवायची, तर ॲक्च्युली मी हे जे थर्माकॉल असतात ना त्याच्यापासून गोल्डन कलरचं कॉन्ट्रास्ट या ठिकाणी कपडा वापरणार आहे, म्हणजे जेणेकरून ते दिसून येईल या पद्धतीने. ओके, कारण ॲक्च्युली जो मेन फॅब्रिक आहे तो थोडासा सेमच कलरची पोटली ही व्यवस्थित दिसून येणार नाही, त्याच्यामुळे मी या ठिकाणी थर्माकॉल वापरून गोल्डन कलरचा वापर करणार आहे. तर हा ब्लाऊज मी ऑनलाईन क्लासेसमध्ये कट केलेला आहे, तर याचा आपल्याला टीचिंग ऑनलाईन क्लासेसमध्ये दाखवायचं आहे. तर बॅक साईडला पूर्ण पॅक हुक आहेत आणि त्याला पोटली डिझाईन आहे, अशा पद्धतीने पॅटर्न असणार आहे. आणि फ्रंट बाजूला आपला पूर्ण टोटल असं ओपन नेक असणार आहे. तर ह्या ठिकाणी आता मी त्याची तयारी करून घेते. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. परत आपण असंच नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय.